नर्मदे हर. बघा, आपण आहे ना आता आहे ना बरोबर आहे ना मध्यभागी आहे. हा जो आहे ना एक मैयाचा संगम आहे, हा संगमावरती मैया इथे येऊन आहे ना समुद्राला मिळते. पाठीमागचे सर्व परिक्रमावासी पाठी बसलेले आहे इथून. हे बघा, हे सर्व परिक्रमा मैयाला मिळते इथे. इथे म्हणजे आहे ना आपली जी आहे ना मैया इथे आहे ना आपली जी नर्मदा मैया ह्या समुद्राला इथे बरोबर मध्यभागी भरपूर कितीतरी लांब आलोय आपण, जवळजवळ एक 80-90 किलोमीटर अंतरा पार करून पुढे आल्याच्या नंतर इथे आहे ना बरोबर मैयाचा संगम होतो, मैया आणि समुद्राला मिळते. आता आम्ही इथे आहे ना पाणी थोडं समुद्र, एक मिनिट, नर्मदे यार. केवट लोक आहेत, त्यांना प्रत्येकजण पैसे टाकतात, पैसे घेतात.
पाणी बाकी
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. केवट लोकांना देवाला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता मी आहे ना आता आहे ना आपल्या आहे ना जहाजामध्ये आपले जे आहे ना पायलट आहे इथे आहे ना आपल्याला जे समोर दिसतंय ना हे ना आपला थोडा थोडा संघ म्हणजे आपण जवळजवळ आलेलो आहे. आता जवळ आल्याच्या नंतर इथे ट्रिपचं हे मॅप टाकलेलं आहे, मॅपनुसारच आपलं ते आहे ना जात चालतं. आणि बघा आता जवळ आलो आहे आपण. आता मी आतमध्ये पाठी पण नर्मदे हर. पाठी पण शेवट आता जवळ आलोय म्हणायचं, आता थोडंच थोडंच राहिलंय आता.
ખાલી તું મોડું મોટી ઉઠે કઈ નહીં, હું છે પાછા ખાઈ લેવાનું બનાવીને. તો કાલે પણ મસ્ત બનાવેલું.
इथून सर्व दिसतंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
આજે તો ભૂલ નહીં કરવાનું, આજે બનાવેલું.
आता आपण जवळजवळ आलेलो आहे आता. आणि हे जे सर्व आहे ना परिक्रमावासी बसलेले आहेत इकडे. आणि आपला जो आता दक्षिण तटावरून आपण उत्तर तटाकडे चाललेलो आहे. आणि उत्तर तटाकडे जाताना आपल्याला थोडा आपण बरोबर समुद्राच्या मध्यभागी आता जवळजवळ आलेलो आहे, मध्य सोडून थोडं पुढं आलेलो आहे. नर्मदे यार. या हे सर्वजण बसलेले आहेत आता. त्याच्यानंतर प्रवास आपल्याला थोडंसं काही नाही हे पण दिसायला लागलेले आहे आता थोडं थोडं, पण जवळ आलं, भरपूर वेळ झाला, 2-2.5 तास झाले. नर्मदे यार, नर्मदे यार.
ये देखो आता हम लोग यहाँ पे
39 છે. નહીં બા, પહેલું પૂરું થઈ જાય તો 39 થઈ જાય ને.
तीनों.
હા, આમાં જોવાનું 120 થઈ જાય આમાં હો.
હા.
120.
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. एवढे सर्व परिक्रमावासी आपल्याला आहे ना आता लास्टच्या याच्यामध्ये आहे ना जवळजवळ येणार आहे सर्व. आणि आता आपल्याला 10 ते 15 मिनिटामध्ये आपण आहे ना पोचणार आहे, 10 ते 15 मिनिटामध्ये. आणि हे आपले पायलट आहेत. हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण आहे ना पोचत आहे, किनारा जवळ आलेला आहे. पाठीमागे पण किनारा थोडा थोडा जवळ आलेला आहे आपल्याला. एक किनारा जवळ आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, आहे ना जे आहे ना, हे आम्ही पायलट आहे, दोघं जण आहे. तर आम्ही आहे ना एका जहाजामध्ये आहे, जे परिक्रमा आम्ही आहे ना दक्षिण तटावरून, सॉरी, उत्तर तटाकडे ना आता आहे ना पूर्णपणे म्हणजे आहे ना आता पोहोचेलच एक आहे ना आमचा उत्तर तटापाशी आलेलो आहे आम्ही. तर आमचा उत्तर तटावरून आमच्या परिक्रमेला आम्ही ओंकारेश्वरकडे आहे ना सुरुवात करणार आहे. तर दक्षिण तट आता आम्ही आहे ना विमलेश्वरवरून मिठी तलाईकडे येतोय. आता ही आता समोर आम्हाला येणार आहे ही मिठी तलाई आहे. आणि मिठी तलाईकडे हे सर्व परिक्रमावासी आहे ना, हे सर्व हे परिक्रमावासी जेवढे तेवढे बसलेले आहेत. हे आमचे जहाज चालवणारे आहेत, हे जहाज चालवणारे पाठीमागे पण बसलेले आहेत, ते पण पाठीमागे. नर्मदे हर. आणि परिक्रमावासी पाठी पण बसलेले आहेत. हे इकडे संपूर्ण सोडलेलं आहे. आता ते आणि तुम्हाला समोर दिसतोय ना, आता हे जे दिसतंय ना, ते आपलं जे आपण समुद्रामध्ये जे काही टाकतो ना खाण्यासाठी, हे संपूर्ण सोडलेलं आहे. आता समोर दिसतंय तुम्हाला सर्व समोरून दिसतंय हे सर्व परिक्रमावासी उभे राहिलेले आहे, कारण आता तट आमचा पूर्णपणे आम्ही तटाकडे आलेलो आहे सर्व. नर्मदे आम्ही जवळजवळ आलेलो आहे. आणि आता बघा आम्ही पूर्ण आहे ना ह्या पलीकडच्या आहे ना दक्षिण तटाकडे आलेलो आहे आता. आणि जे आम्हाला समोर दिसते ना हे मैयाचं आहे, हे मैया तिकडनं आहे. आम्ही आता दक्षिण तटाकडे आलेलो आहे. समोर आहे ना हे गुजरातमध्ये आपली आहे ना हे नर्मदा मैया गुजरातमध्ये सुरुवात होते. नर्मदा मैया गुजरातमध्ये या गुजरातमध्ये आहे ना आपल्याला हे जहाज तिथे लागणार आहे. हे जहाज हे संपूर्ण हे बघा, तुम्ही पाहू शकता गुजरातमध्ये हे आता आणि आपण आहे ना आता जवळपास वाट लावतोय आपण निघालेलो आहे. हे आपल्याला सोडायचे आता थोड्याच वेळात हे बोटीमधून आपल्याला सगळे उतरणार आहे. नर्मदे बघा आपलं जहाज आहे ना आता हे जे जहाज आहे ना आपलं आता किनाऱ्याला लागत आहे. हो. आणि हे परिक्रमावासी सर्व उभे राहिले बघा. आणि आपण आता बरोबर आहे ना दक्षिण तटावरून उत्तर तटाकडे आलेलो आहे. आता थोड्याच वेळात आपण उत्तर तटाकडे जाणार, उत्तर तटावरती पाऊल ठेवणार. तिथून आपले हे जे आहे मिठी तलाई, मिठी तलाईवरून आपण आहे ना परिक्रमेला सुरुवात करणार आहे ओंकारेश्वरसाठी. तर आपल्याला ओंकारेश्वरला आपल्याला जवळजवळ 2 ते 3 महिने लागणार आहे. हे सर्व परिक्रमावासी बसलेले आहे. हो. आता जे काही पुढचं जहाज लागलेलं आहे त्या जहाजातून काही परिक्रमावासी उतरलेत आणि ते आपल्या बॅगा घेऊन, बॅगा खाली आता बॅगा घेऊन पुढे चाललेले. नर्मदे नर्मदे आपलं जहाज लागलेले आहे आता आपल्या डोक्यातला डॉगला. तर आपले जहाज लागून आपण उतरणार आहे. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
सावकाश उतरा म्हणा.
हो, जा जा असं लागतं. नर्मदे हर. हो, आता कसं चाललंय पुढे. नर्मदे हर. जहाज इकडे येऊन झालं बघा. हो. आता ह्याच याच्यातून पलीकडे आम्ही जाणार. नर्मदे हर. आता परिक्रमावासी आहे ना, आम्ही आहे ना आता आहे ना दक्षिण तटावरती आलेलो आहे. दक्षिण तट आहे आणि ज्या पलीकडचा जो धक्का लागलेला हा कंपनीच्या ज्यावेळेस येतात ना, कंपनीचे जहाज असतात त्यांच्यासाठी आहे. आणि हे सर्व परिक्रमावासी आपले आपले जे सामान आहे ना, सामान घेण्यासाठी आहे ना उभे आहेत. आता दुसरी एक बोट आलेली आहे. हे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. हे जे उत्तर तटावरून दक्षिण तटाकडे ना परिक्रमावासी अशा बोट मार्गे सर्व आलेले आहेत. नर्मदे हर. त्या बोटी मार्गे आले सर्व. आणि काही याच्या ह्या ज्या परिक्रमेमध्ये आहे ना एक याच्यामध्ये पायी परिक्रमेवाले 20% आणि 80% गाडीवरती जे परिक्रमा करतात ते
मी म्हणतो मामाची नजर कमी झाली.
बघा.
मी गेलो खाली पाहत बसला असता.
हा ना, आम्ही साईड खाली त्याला खाली पडली. हे जे आलेत हे सर्व. आता आम्ही आहे ना दक्षिण तटावरून सुरुवात करणार आहे. हे जे आहे ना मैया आहे ना समुद्राला मिळते. आम्ही समुद्रातून आहे ना आत्ता आहे ना सध्या आम्ही समुद्रातून दक्षिण तटावरती आलो आहे. उत्तर तटावरून आमची 2 ते 2.5 तास बोट चालली होती आणि ती बोट चालताना आम्ही आहे ना आत्ता ह्या ज्या चाललो आहे तो हे धक्क्यावरून चाललेलो आहे. हा एक समुद्रामध्ये बनवलेला धक्का आहे. त्या धक्क्यामार्गे आम्ही आता दक्षिण तटा बिमलेश्वरला चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तो आपण आहे ना दक्षिण तटावरून उत्तर तटावरती आलो. उत्तर तटावरती आपण ज्यावेळेस आहे ना जहाजातून खाली उतरलो ना, उतरल्याच्या नंतर आपल्याला लगेच आहे ना इथं बालभोग आणि आहे ना बालभोग मस्त नाश्ता आणि हे सर्व आहे ना बालभोग घेण्यासाठी इथे थांबलेले. 12 वाजलेत आता आहे ना दुपारची पण जेवण प्रसादे मिळणार आहे. आणि इथं आलेलं आपले जे सेवा करतात एक नंबर सेवा पाणी पिण्यासाठी आणि सर्व लाईनीमध्ये घेतात. आणि खरोखर आहे ना 2 तास बोटीत असल्यामुळे भूक लागलेली आणि सर्वांनी आहे ना मस्त बालभोग घेतलेला. नर्मदे हर. तर आम्ही दक्षिण तटावरती आहे. उत्तर तट आमचा संपलेला आहे. उत्तर तटावरून दक्षिण तटावरती आहे. आता आहे ना जे आहे ज्या बस लागल्यात ना ह्या सर्व आहे ना परिक्रमावासींच्या बस आहेत. ह्या आहे ना काही बसनी करतात, हे संपूर्ण बसनी करतात. आणि ह्या आहे ना परिक्रमावासी काय करतात, तिकडच्या तटावरती आहे ना उतरून मैया क्रॉस करतात. आणि मैया क्रॉस आहे ना तशी होत नाही आहे, कारण जे परिक्रमा करतात ना ते आहे ना ब्रिजवरून क्रॉस नाही करू शकत. त्याच्यामुळं बस आहे ना ही तिथं खाली म्हणजे तिथून ह्या बोटने आलेत आणि इथे परत आता बसने करणार ह्या तटावरून. ह्या असे हे बसने करतात. त्याच्यामध्ये ना 20 ते 30%च लोक फक्त आहे ना पायी परिक्रमेवाले आहेत, नाही तर बाकीचे सर्व बसमध्ये करतात. आता आम्ही ज्यावेळेस दक्षिण तटावरती आलो ना, दक्षिण तटावरती आले आले आम्हाला चांगली सेवा भेटली. आता जहाजातूनही आलो आहे, जहाजातून पाहिलं असेल तुम्ही, तर दक्षिण तटावरती आहे. तर आम्हाला हेच जो आहे हे गुजरातमध्ये बिमलेश्वर आहे, मिठी तलाई, सॉरी मिठी तलाई, मिठी तलाईमध्ये आता तर मिठी तलाईमध्ये आता ही बस चालली आहे बघा. बघा ही बस भरून चालली. हे MPवाले आहे ना सगळे बसने करतात, सर्व MPवाले बसने करतात. हे बघा. स्वतःचं सामान संघ असतं, स्वतःचं हे संघ असतं. नर्मदे हर. हा जो समुद्राचा धक्का आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आहे त्याच्यावेळेस समुद्रातून पार करून, समुद्र पार करून दक्षिण तटावर आलो ना, दक्षिण तटावर आल्याच्या नंतर आपल्याला ह्या रोडने आलो का आपल्याला एक मिठी तलाई आश्रम आहे. हा आश्रम आहे ना बिर्ला ग्रुप यांचा आश्रम आहे, बिर्ला ग्रुपवाल्यांचा आहे हा आश्रम. इथे सर्व व्यवस्था आहे, कारण बिर्ला ग्रुपवाल्यांचा मोठा आश्रम आहे. इथे भरपूर पब्लिक बसू शकतो असा आश्रम आहे. आणि पुढे पण आश्रम आहे, 2-3 आश्रम आहे तिथं. बघूया. नर्मदे हर, नर्मदे हर. आपल्या दक्षिण तटावरचा आहे ना पहिला हा आश्रम आहे. या पहिल्या आश्रमामध्ये विमलेश्वर आश्रम आहे. त्या पहिल्या आश्रमावरती आहे ना मी आतमध्ये आलेलो आहे. बघा हा पहिला आश्रम आहे. आणि आता मी आश्रमातून पुढे जाणार आहे. नर्मदे हर. मोठा आश्रम आहे, आजूबाजूला पण आश्रम दिसतात. हो, श्री जय इमलेनाथ महादेव, इमलेनाथ महादेव, महादेवांचं दर्शन घेतो आल्या आल्या आपल्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदे हर. इथले मी दर्शन घेऊन निघालो आहे. दर्शन घेऊन मी पुढे आश्रमात जाणार आहे. आश्रमाच्या बरोबर आपल्या आहे ना ज्या आश्रमात एंट्री गेटलाच हे नर्मदे. आता आश्रमात आतमध्ये आलेलो आहे. आश्रम आहे इथं भरपूर <clears throat> मोठा आश्रम आहे. तर आश्रम बघूया आता कुठे कुठे जागा भेटते आपल्याला. नर्मदे हर.